शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो पाहूयात आज लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सोयाबीन, हरभरा, तूर, उडीद, करडी आणि मूग यांचे बाजारभाव. कोणत्या मालाला जास्त दर मिळाला तसेच कोणत्या मालाची आवक जास्त आली याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवरील नवीन बाजारभावाच्या व्हिडिओची माहिती आपणास लवकर मिळेल. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच बाजारभावाच्या माहितीला सुरुवात करूया. शेतमाल उडीद जात काळा, किमान दर चार हजार दहा रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा रुपये. त्यानंतरचा शेतमाल करडई जात सफेद, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये. शेतमाल तूर जात लाल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. शेतमाल मूग जात हिरवा, किमान दर चार हजार सातशे नव्याण्णव रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. शेतमाल सोयाबीन जात पिवळा, किमान दर तीन हजार नऊशे एक रुपये, कमाल दर चार हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. आणि त्यानंतरचा शेतमाल आहे हरभरा जात लाल, किमान दर चार हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे सत्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे तीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते लातूर येथील शेतमालाचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना माहिती शेअर करा आणि असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.